नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या एका नवीन ब्लॉग मध्ये, एका नवीन तिरुपतीच्या ब्लॉग मध्ये. आपण तुम्हाला माहित आहे, आपण तिरुपती 2024 ची ट्रिप करत होतो आणि त्या ट्रिपचा आज खरं म्हणजे शेवटचा दिवस आहे. तिरुपती 2024 ची संपूर्ण माहिती तुम्हाला आम्ही आमच्या मागच्या ब्लॉग मध्ये दिली आहे. संपूर्ण नवीन झालेल्या अपडेट आम्ही दिलेले आहेत. आणि काल रात्री आपण संध्याकाळी 9:30 वाजता हरिप्रिया एक्सप्रेस मध्ये आपल्या आपण बसलेलो आहोत आणि काल रात्री संध्याकाळी 9:30 ला आपला परतीचा प्रवास सुरू झालाय. खरं बघा, आपण आता पोहोचलोय, सकाळचे 9:30 वाजले आणि आता आपण पोहोचलोय धारवाड जंक्शन, धारवाड स्टेशनला, धारवाड जंक्शन नाही. आणि इथं बघा धारवाडला पोहोचलोय आणि आपली ट्रेन आता ऑलमोस्ट अर्धा तास लेट आहे. खरं असू दे, पोहोचलोय सकाळी सकाळ, अजून नाश्ता केलेला नाही आणि पप्पांची तब्येत थोडी आता बरी नाही. मागचे सगळे व्लॉग पप्पांनीच केले बऱ्यापैकी, त्यामुळे पप्पांची तब्येत थोडी बिघडली आहे. खरं असू दे, आपल्याला आज आपला परतीचा प्रवास सुरू करायचा आहे. तिरुपतीनं जे कोल्हापूरला जातात तर एक ट्रेंड झाला म्हणू शकता की कोल्हापुरातनं तिरुपतीला, तिरुपतीतनं कोल्हापूरला जेव्हा आपण जातो त्यावेळी आपण कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जातो. आणि ट्रेन सुटल्या बघा, बघा ट्रेन सुटली आहे मित्रांनो. खरं चला, आजचा आपला परतीचा प्रवास आपल्याला सुरू करायचा आहे, कोल्हापूरच्या महालक्ष्मीलाही जायचं आहे. त्यामुळे सुरू करूया आपली the family tour. चला मित्रांनो, 11 वाजलेले आहेत आणि आपण लोंढा जंक्शनला पोहोचलोय. आणि लोंढा जंक्शन बघायचं झालं तर हे एक मेन जंक्शन आहे, कारण इथून गोवाला एक लेन जाते. आणि बऱ्यापैकी मित्रांनो आपण मध्ये येताना आलनवर जंक्शन हेही क्रॉस केलं. जे तिरुपतीला आपण येतोय म्हणजे कोल्हापूर टू तिरुपती आपला सगळ्यात पहिला व्लॉग तिरुपती टूरचा, तो तुम्ही त्या व्लॉगमध्ये जर बघितलं तर त्या व्लॉगमध्ये संपूर्ण जंक्शन्सची इन्फॉर्मेशन दिलेली आहे पप्पांनी. जास्त मला या जंक्शनची इन्फॉर्मेशन नाही खरं, जितकं मला माहीत आहे इथून जी गोवाला लाईन जाते तर ह्या लोंढा जंक्शनवरून गोवाला लाईन जाते. आणि जो दूधसागर वॉटरफॉल वगैरे आहे तो ह्याच रूटनं गेल्यावर आहे. दिल्लीहून येणारी, परत हुबळीहून जे आत्ता आपण आलो हुबळीवरून आलो ती लेन, परत पुण्यावरून येणारी लेन, परत गोवाला जाणारी लेन, अशा सगळ्या लेन इथे एकत्र येतात, त्यामुळं लोंढाला जंक्शन म्हणतात. आता वाजल्यात 11. खरं म्हणजे ही ट्रेन 40 मिनिटं अगोदर यायला पाहिजे होती, खरं 40 मिनिटं लेट आहे आपली ट्रेन. आणि प्रत्येक मित्रांनो अनेकदा सांगतोय, आपला जो पहिला व्लॉग आहे तिरुपती टूरचा 2024च्या, त्यामध्ये सगळ्या जंक्शनची फुल इन्फॉर्मेशन पप्पांनी दिली आहे. मला जितकं माहीत होईल तितकं मी तुम्हाला सांगेन. तर बघा पोचलोय आणि आपण जे ह्यावेळी काय केलं, मागच्या वेळी आपण ऑनलाईन जेवण मागवलेलं, खरं ह्यावेळी IRCTCचं जे जेवण असतं ते आपण ऑर्डर केलं आणि आपली ट्रेन निघाल्या बघा. चला ट्रेन हल्ली आहे आणि ह्यावेळी आपण IRCTCचं जेवण मागवलेलं आहे. त्यामुळे बघूया आता 12:30 वाजेपर्यंत देतो म्हणतायत. कसं टेस्ट आहे, कशी क्वालिटी आहे, कशी क्वांटिटी आहे हे तुम्हाला तेही दाखवणार आहे. खरं आपण लोंढावरून बाहेर पडलोय. आपल्याला कोल्हापुरात अरायवल हे 4:30 वाजताच आहे. बघूया आता किती वाजता पोहोचत्या. चला मित्रांनो, आपण बेळगावला पोहोचलेलो आहे आणि हा पाहू शकता प्लॅटफॉर्म. खरा प्लॅटफॉर्म इकडे आहे, तर इकडे खूप गर्दी आहे आणि ट्रेन बाहेर पडायचं टायमिंग झाले आणि गर्दी खूप आहे. चढताना परत काही होऊ शकतं, त्यामुळं आपण बघा तुम्हाला थोडक्यात प्लॅटफॉर्म दाखवतो. आपल्याला लेट झाला बाहेर बाहेर म्हणजे बाहेर काहीतरी एक ऑर्डर आलते आपली, सिक्रेट तुम्हाला दाखवतो. खरं बघा हे आहे बेळगावचं स्टेशन आणि तिकडं कुठे थांबल्या, सांगलीवरून जाणार थांबल्या बघा. तिकडं कोणते काय माहित, सांगलीवरून बेळगाव आहे बघा. बघा खरं चला बेळगावला आलोय आणि अजून 40 मिनिटं लेट आहे आपली ट्रेन. खरं आपण बेळगावमध्ये काय घेतलंय बघा, म्हणजे कुणालाच माहित नव्हतं, पप्पांनी बहुतेक सिक्रेटली ऑर्डर केलं. पप्पा कसं वाटायला, ओके ना? ना काय आणले दाखवू का? बघा मित्रांनो, आपण बेळगावमध्ये पिझ्झा ऑर्डर केलेला. पप्पा तुम्ही केलं काय? पप्पांनी कोणाला सांगितलं नव्हतं. आणि ह्यांना खाणार ना, भुका लागल्यात का? कुठं आहेत ती दोघं? ते बघा माकड आहेत बघा आमच्या ट्रेन मध्ये. काय काय माकड आहेस तू. बघा चला, ए पिझ्झा खाणार ना आता? चला मित्रांनो पिझ्झा खायचा. आणि आपण मग तुम्हाला जसं सांगितलं ते आपण IRCTC वरनं इथून ऑफलाईन ऑर्डर दिली आपल्या जेवणाची, तेही येणार आहे. ते 12:30 पर्यंत टायमिंग सांगितले त्यांनी, तीही आले होती, ही दाखवतो तुम्हाला. चला
चला तर मित्रांनो, आपण जे जेवण मागवलं होतं ते जेवण आलेलं आहे. तर जेवणात जे काय काय आहे ते ज्ञाना सांगणार आहे बघा तुम्हाला. सांगा.
हे आहे बटाट, वाटाण्याची भाजी.
आणि वाटाण्याची भाजी.
हे आहे वरण, चवळी, चपाती, भात आणि लोणचं.
कधी खाणार?
आता.
तरी फास्ट जेवण आमची ज्ञान एका तासात जेवणार आहे. चला तर मित्रांनो, जेवून घेतो, भेटूया थोड्या वेळाने.
चला मित्रांनो, 2 वाजलेत आणि आपण उगर खुर्द नावात काय चुकलं असेल तर समजून घ्या. हे स्टेशन क्रॉस केलंय आणि नेक्स्ट स्टेशन आता आपलं मिरज जंक्शन, म्हणजेच आपण आता महाराष्ट्रात एंटर करतोय आणि महाराष्ट्रात एंटर केलं गेलं बघा.
तेवढा पाऊस आलाय. पाऊस झाला इथं आणि आता चालू आहे कंटिन्यू पाऊस. आणि बघा आता महाराष्ट्रात आपण एंटर करणार आहे. आणि मध्ये खूप ब्लॉक केला नाही कारण दमलोय आता जरा आणि कंटाळा आलाय. पप्पांची तब्येत ठीक नाही. ट्रिप मध्ये कोणाची तब्येत बिघडली की सगळ्यांचाच मूड जातो. तर असू दे, चला आता आपण पोहोचतो आलोय मिरज जंक्शन आहे आपलं नेक्स्ट स्टेशन. 2 वाजलेत, 3 वाजेपर्यंत मिरज जंक्शन, म्हणजे 1 तास आता कंटिन्यू ट्रेनला कुठलाही ब्रेक नाही, एक तास कुठलाही स्टॉप नाही. त्यामुळे कंटिन्यू मिरज आणि मिरज नंतर हातकणंगले आणि तिथनं परत आपलं कोल्हापूर जंक्शन, जिथं आपण 4:30 ला पोहोचणार. तर चला तर जाऊया. बघा रेल्वे दिसतंय, इंजिन दिसतंय बघा पुढे. वातावरण खतरनाक झालंय. एसी मध्ये आत बसलोय खरं एसी पेक्षा भारी वारं बाहेर यायला लागलंय. खूप जास्त पाऊस आहे आणि वारंही खूप जास्त आहे. वातावरण चला आता नेक्स्ट काय असेल तर दाखवतो. चला मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे मिरज जंक्शनला आणि गाडी खूप लवकर आली इथं. गाडीचं येण्याचं टायमिंग हे 3 वाजून 4 मिनिटं होतं, खरं आपण आता 2:30 ला आलो अराउंड. आणि बघा हे आहे मिरज जंक्शन, पाऊस सुरू आहे. आता मिरजमध्ये इतका वेळ गाडी का म्हणजे ऑलमोस्ट एक 40 मिनिटं गाडी इथं थांबते. तर इतका वेळ इथं का थांबते तर इथं पाहू शकता आता जी मिरज जंक्शन म्हणजे तिथून 2 किंवा 3 पेक्षा जास्त लेन जातात. आता कुठल्या कुठल्या जातात ते मला थोडक्यात जितक्या माहित आहे. जे आपण आता आलो हुबळीवरून ती एक लेन इकडे येते आणि बाकी कोल्हापूरला एक दुसरी जाते ती. बाकी ज्या आहेत ते तुम्ही पप्पांनी केलेल्या पहिल्या ब्लॉग मध्ये ऐकू शकता. खरं बघा इथं काय झालंय, पुढे तुम्हाला दिसत असेल तर ते बघा, ते इंजिन निघलंय बघा आपलं, आपल्या जे ट्रेनचं इंजिन होतं मगाचपासून ते आता इथून निघलंय. आणि आता काय होतं की कोल्हापूरला जायला मागून जायला लागतं, त्यामुळे आता मागे इंजिन लागणार. त्या प्रोसेसला इतका वेळ लागणार नाही खरं, तरी पण ट्रेनला इतका मोठा ब्रेक आहे का नाही, ब्रेक का आहे काय माहित नाही. बघा इकडं मागे एक इंजिन आहे बघा इथं हिरवं, ही वाला इथून मागं लागेल का ही वालाच आपलं पुढे येईल काय सांगता येत नाही. खरं चला आता आलोय इथं, आता 40 मिनिटं थांबणार आहेत म्हटल्यावर आता सगळेजण रिलॅक्स होत आहेत. आणि तुम्ही लक्षात घ्या, हरिप्रिया एक्सप्रेस येताना मिरजमध्ये खूप उशीर थांबते, त्यामुळं काही टेन्शन घेऊ नका. आता मध्ये एक दोन हॉर्न वाजवला, माणसं निघालीत लगी, खरं 40 मिनिटं थांबते. आणि बघा कोण आहे आपण आपले मेन गेस्ट पप्पा. काय कसं वाटायला एनर्जी, आमची एनर्जी आता जरा डाऊन आहे.
आमची मेन एनर्जी आहे ना, एनर्जी ती गेली आज. एनर्जी डाऊन झाली आम्हाला, त्यामुळे मूड गेला आमचा. कधी नाही साहेब एवढे फिरलेत खरं, कधी आजारी पडले नाहीत खरं.
तर आता बघा
आज ह्यावेळी पहिल्यांदा एवढ्या ट्रिप मध्ये पहिल्यांदा आजारी पडल्यात, त्यामुळे मूड ऑफ झालाय आमचा.
आणि सगळ्यात भारी, सगळ्यात अजून एक पहिल्यांदा झालेली गोष्ट, तिरुपती tour मध्ये मम्मीनं पहिल्यांदा काय तर कॅमेरा पुढे बोललं.
होय मित्रांनो, तिरुपती tour मध्ये जर तुम्ही आमची सगळी ट्रिप बघितली असली तर मित्रांनो मम्मी बोलल्या का नाही, मम्मी ब्लॉग मध्ये दिसल्या का नाही सांगा. खरं त्याचं रिझन पण आहे, ते सांगणार तुम्हाला लवकर लवकरच सांगणार. खरं चला आलोय बघा इथं. तुम्ही ना काही खाणार असाल तर हे खूप छान ठिकाण आहे. इतका उशीर ब्रेक आहे म्हणल्यावर. तर चला आता जाऊया जरा, सगळी फिरताय तिथं, ट्रेन मधून मोकळी होत आहेत, आपण पण जरा फिरूया आणि बाहेर पडताना दाखवतो. चला मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे कोल्हापूरला. आणि तुम्ही म्हणशील एकदम अँगल कसा बदलला, तर आपण कोल्हापूरला पोहोचलो आणि तिथनं परत रेल्वे स्टेशनवरून आपल्या महालक्ष्मीच्या मंदिराला यायला खूप जण येत असतात आणि खूप गर्दी होते. सगळी हरिप्रिया एक्सप्रेस ऑलमोस्ट इकडं आपल्या महालक्ष्मीच्या दर्शनाला येते. त्यामुळं आम्ही ही लगेच बाहेर पडून आपल्या रिक्षा मागं राहिल्या तिकडं दोन रिक्षांमधून आपण फायनली पोहोचलो आपल्या महालक्ष्मीच्या मंदिराला. जाऊयात आपण. आपलं सामान ठेवलंय आणि रिक्षाला आपल्याला इथनं रेल्वे स्टेशन पासून मंदिरापर्यंत आणि मंदिरापासून स्टँड पर्यंत प्रत्येक माणसाला 50 रुपये घेतले त्यांनी. आणि आता स्टँडला जायचं टेन्शन आपलं संपलंय, लगेच टेन्शन संपलंय, कारण लगेच आपलं आता आपण रिक्षात ठेवलंय, त्यामुळं काय टेन्शन नाही. आलोय मंदिरात, जाऊया दर्शन घेतो. माझ्यामध्ये आता थोडी गर्दी लागेल कारण ट्रेन आता पोहोचल्या, सगळ्या रिक्षा एकदम इकडे येत होत्या. मग चला जातो, दर्शन घेतो आणि सांगतो तुम्हाला. चला मित्रांनो, आपलं दर्शन झालंय. आणि जेव्हा तुम्ही हरिप्रिया एक्सप्रेस मधून म्हणजे आपल्या तिरुपती एक्सप्रेस मधून जेव्हा उतरता त्यावेळी तुम्हाला इथं यायला 25 रुपये घेतात ते रिक्षा, आणि इथून परत बस स्टँडवर जायला ते तुमच्याकडून 25 रुपये घेतात. आणि ओव्हरऑल मंदिर एकदा तुम्हाला मी दाखवतो. बघा, हे आहे आपलं महालक्ष्मी मंदिर. आपण जाऊन मुखदर्शन घेतलंय, खूप छान वाटलं. आणि गर्दी बघा, आता गर्दी तुम्हाला जसं म्हटलं की गर्दी खूप वाढल्या. आणि हे आपलं मंदिर छान झालं. तुम्ही जर आला तर जर तुम्ही रिक्षाहून आम्ही जसं 50 रुपये दिलं येण्या जाण्याचं, तसं जर येत असाल तर ते मुखदर्शन करण्यात प्रेफर करतात, कारण खूप वेट करावा लागतो क्यूसाठी. क्यू बघा किती मोठी होत चालल्या. त्यामुळं आलात की मुखदर्शन करा, मुखदर्शनानं देवी दिसते, देवीचं चांगलं दर्शन होतं. आणि अजून एक की जेव्हा तुम्ही इथं येता, जर तुम्ही रिक्षा वन टाइम केली असेल 25 रुपये, तर इथं तुम्हाला इकडचे जे पूर्वद्वार आहे, पूर्व दरवाजा, तो तिथं पुढं तुम्हाला लगेज ठेवायची सोय आहे आणि सोबतच चप्पल ठेवायची सोय आहे. आणि मोबाईलसाठी मोबाईल आज चालतो खरं, तुम्ही video shooting, video recording, photo वगैरे काही काढू शकत नाही. मंदिराच्या परिसरात आत गेल्यावर, मंदिराच्या आत गेल्यावर तुम्हाला तिथं मोबाईल वापरून चालत नाही. बाहेरून केलं तर चालतं, खरं आत गेल्यावर मोबाईल वापरून चालत नाही. बघा आलोय आपण कोल्हापूरला. आणि चला मित्रांनो, आपण उत्तर दरवाजातून बाहेर आलोय आणि तुम्हाला जसं म्हणलेलं चप्पल ठेवायला इथं सोय आहे आणि लगेचची सोय तिकडच्या साईडला तुम्हाला मागं सांगितलं तशी आहे. आणि तिरुपतीहून जेव्हा तुम्ही येता, तिरुपतीहून जेव्हा येता तेव्हा कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जाणं काय म्हणजे आहे सगळीजण येतात खरं. जेव्हा तुम्ही तिरुपतीहून दर्शन घेऊन आपल्या गोविंदाचं दर्शन घेऊन येता त्यावेळी कोल्हापूरची महालक्ष्मी जेव्हा करता तेव्हा खऱ्या अर्थाने तुमची तिरुपतीची ट्रिप कंप्लीट झाली असं म्हणतात. अगेन रिझन माहित नाही आम्हाला. खरं चला तर जायचं, आपल्या रिक्षा आपल्या तिकडे वेट करतायत सगळी आहेत. आणि इथं शॉपिंग करण्यासाठीही खूप सारी दुकानं आहेत बघा, इकडं आहेत, मंदिराच्या त्या साईडला आहेत आणि इकडेही बरीचशी आहेत. त्यामुळे चला तुम्हाला म्हणजे शेवटच्या वेळेस काहीतरी एकदम खरेदी करायचं असेल, काही आठवले असेल तर तुम्हाला इथंही ऑप्शन्स आहेत, इथंही तुम्ही घेऊ शकता. आता जाऊया आपण, आता आपल्याला आपल्या ST स्टँडवर जायचं आहे आणि आपल्या इस्लामपूरला पोचायचं आहे पुन्हा एकदा. चला चला मित्रांनो, आपल्याला आपली ST मिळाली आहे आणि डायरेक्ट इस्लामपूरची आपल्याला ST मिळाली. बघा आपली इथं इथं अर्धी गँग, इथं जराशी, इथं तिकडं पुढं अर्धी भरलेली होती ST, तर आपल्याला जागा मिळाला. जाऊया इस्लामपूरला, कंटाळा आलाय जरा. बघा इथं पप्पा बसलेत, पप्पांची तब्येत आता ठीक आहे. बाकी सगळी पुढं इकडं तिकडं विस्कटून बसल्यात. परत पुढं पुढच्या स्टॉपला I think जागा होईल तेव्हा दाखवतो सगळ्यांना.
तर फायनली मित्रांनो, आपली तिरुपती 2024ची जी tour आहे तर त्याचा एंड करण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. ॲक्च्युली खूप दिवसानंतर हा शेवटचा पार्ट शूट करतोय, कारण बऱ्यापैकी सगळे व्हिडिओ आपले ऑलरेडी आपल्या चॅनलवर 2024चे पडलेले आहेत आणि अराउंड ऑगस्टमध्ये मी हा व्हिडिओ आत्ता शूट करतोय. आज 17 ऑगस्ट आहे आणि जून महिन्यात आपली ट्रिप झालेली. खूप चांगलं प्रेम दिलं तुम्ही. जो फॉर्मॅट आम्ही फॉलो केला या व्हिडिओमध्ये की खूप डिटेलमध्ये माहिती सांगायची. तिरुपतीच्या 2023च्या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही जे केलेलं तेच 2024च्या व्हिडिओमध्ये केलं आणि खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. खूप चांगले कमेंट्स, जे काही व्हिडिओ होते आणि त्या व्हिडिओच्या खाली ज्या कमेंट्स होत्या तर त्यामुळे आमचा जो काही हुरूप होता, जे काही हे काम आम्ही करतोय तर ते करण्याचं बळ आमचं खूप चांगल्या प्रकारे वाढलेलं आहे. हा जो फॉर्मॅट आहे पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ सांगण्याचा, हा कसा वाटला हे आणि एकदा ह्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये सांगा. बघा, आम्ही एवढे सगळे एफर्ट्स घेतोय, असे व्हिडिओ करतोय, थोडेसे मिक्स व्हिडिओ असतात, ट्रॅव्हल व्हिडिओ असतात, घरचे व्हिडिओ असतात. खरं ह्या tour नंतर थोडंसं डिसाईड केलंय की ट्रॅव्हल व्हिडिओ जास्त प्रमाणात तुम्हाला दाखवायचे आहेत. काही लोकांनी आम्हाला डिमांड केली की लांब लांबची ठिकाणं, जसं की सोमनाथ सांगितलं, द्वारका सांगितलं, तर ह्या सगळ्या गोष्टी खरोखर मित्रांनो फिरायच्या आहेत. खरं तुम्ही बघू शकता सॉफ्टवेअर इंजिनियर असल्यामुळे माझं काम आणि मग त्यातून मिळणारा वेळ आणि त्यातून आम्ही फिरायला जातो आणि हे सगळं करत असताना फायनान्शियल आर्थिक बाजूसुद्धा सांभाळावी लागते. त्यामुळं असं एक अपील करतो मित्रांनो, खरोखर आमचे व्हिडिओ आवडत असतील, चांगले वाटत असतील, जी इन्फॉर्मेशन डिलिव्हर करतोय त्यातून काहीतरी फायदा होत असेल तर नक्कीच चॅनलला सपोर्ट करा. चॅनलला जर तुम्ही सपोर्ट केला तर हे जे काही प्रायमरी इन्कम सोर्स आहे, प्रायमरी जे काही काम आहे तर त्यातून याला सेकंडरी करता येईल आणि ते प्रायमरी करता येईल. फिरण्यासाठी वेळ लागतो, पैसा लागतो मित्रांनो, त्यामुळं प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ, लोकांना सांगा, जेणेकरून चॅनलचे सबस्क्रायबर वाढून देतात. आता अराउंड ह्या tour माझ्या मते 2000च्या आसपास सबस्क्रायबर आपले वाढले तिरुपतीच्या tour मध्ये.
खरं आकडा खूप छोटा आहे ना मित्रांनो, 6,000-6,500 सबस्क्रायबर आहेत. आणि म्हणजे थोडंसं हे बोललं नाही पाहिजे, खरं जे क्वालिटी कंटेंट करत नाहीत त्यांचे लाख, 2 लाख, 10 लाख सबस्क्रायबर आहेत असं सुद्धा दिसून येतं. खरं तुमच्या प्रेमामुळं ह्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. तिरुपती टूरमध्ये आणखीन जर तुम्हाला काही हवं असेल, कारण यानंतर अजून एक प्रथमनी जी आता ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला एकटा तो गेलेला मित्रांबरोबर आणि त्यानं जे tour केलेली त्याचे एक 2-3 व्हिडिओ तुम्हाला अगेन इथून पुढे शनिवारी पाहायला मिळतील. तर कसा वाटला हा तिरुपतीचा व्लॉग, इथून पुढं काय तुम्हाला पाहावंसं वाटेल, कुठल्या ठिकाणी आम्ही फिरावं, family बरोबर जावं, कुठला ॲस्पेक्ट आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये कव्हर करावा हे तुम्हाला वाटतंय ते नक्की या कमेंटमध्ये सांगा. काही तिरुपतीच्या शंका असतील तर मी परत आणि सांगतोय मित्रांनो, इंस्टाग्रामवर आपलं the family tour या IDवर जावा आणि तिथून तुम्ही डायरेक्टली मेसेज करू शकता. फोन नंबर मागताय तर मी देऊ शकत नाही मित्रांनो, सोशल प्लॅटफॉर्मवर इथं तर देऊच शकत नाही, तर तिथं विचारा, त्या शंका सगळ्या आम्ही निरसन करण्याचा प्रयत्न करतोय. कमेंटमध्ये सुद्धा आम्हाला ज्यांनी डिटेलमध्ये विचारले त्यांना डिटेलमध्ये सांगितले, तर तेही तुम्ही वाचू शकता. कशी वाटली tour हे नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करूया. भेटूया पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये, पुढील एखाद्या टूरमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा, जय हिंद, जय महाराष्ट्र.